नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये, ततो जयमुदीरये, ततो जयमुदीरयेत. आदरणीय व्यासपीठ, अखिल भारतीय साहित्य परिषद पुरस्कृत साहित्य भारती शाखा लातूर अध्यक्ष, आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री.उमेश सेलूकर सर, प्रमुख पाहुणे श्री.अजय पांडे सर व या ठिकाणी अतिशय सुंदररित्या सूत्रसंचालन करत असलेल्या डॉक्टर मीना घुमे मॅडम, सौ शैलजा कारंडे, सौ रामचंद्र बस्तापुरे व डॉक्टर Nayan Rajmane मॅडम व या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व साहित्य परिषदेचे साहित्यिक आणि विद्वान जन. असं म्हणलं जातं, अभिवादनशीलस्य नित्यवृद्धोपसेविनः चत्वारि तस्य वर्धन्ते आयुः विद्या यशो बलम. आता इथं समोर सर्व बसलेले ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध, वयोवृद्ध आणि ज्यांनी साहित्य लिहिलेलं आहे असे साहित्यिकही या ठिकाणी उपस्थित आहेत. असं म्हणलं जातं, साहित्यिक जगले, साहित्यिक जगले तर साहित्य जगेल आणि साहित्य जगलं तर समाज जगेल. जहां न पहुंचे रवी वहां पहुंचे कवी. अर्थात साहित्य म्हणजे समाजाचं प्रतिबिंब आहे आणि हे समाजाला दाखवून देण्याचं काम कोण करतात तर साहित्यिक करतात. म्हणून या ठिकाणी आज या साहित्य परिषदेच्या माध्यमातून साहित्यिक यांना प्रोत्साहन मिळलं पाहिजे आणि समाजात नवीन तरुण साहित्यिक तयार झाले पाहिजे. यासाठी जे साहित्य परिषद, अखिल भारतीय साहित्य परिषद जे आहे, जे कार्य करते ते अतिशय कौतुकास्पद आहे. सुरुवातीलाच नयन मॅडमनी सांगितलं की सर्वजण एकत्र आले पाहिजे, संघटन झालं पाहिजे, साहित्य रचणाऱ्याला प्रोत्साहन मिळालं पाहिजे, यासाठी सर्वजण एकत्र आलं पाहिजे. वेदामध्ये सुद्धा संघटन सूक्त आहे. काय सांगतं सूक्त आपणाला? संगच्छध्वं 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 संगो मनांसि जानतां देवा भागे यथा पूर्वे संजानाना उपासते.
संघटन झालं, सगळ्यांचे मन जुळले तर संघटन होतं आणि साहित्यिक एका ठिकाणी आल्यानंतर आपोआप समाज चांगला बनणार आहे. कारण की साहित्य म्हणजे समाजाला जगवण्याचं काम करतं, निराशाला आशा देण्याचं काम कोण करतं तर साहित्य करतं. म्हणूनच म्हणलं जातं, वाचाल तर वाचाल, साहित्य वाचायचं असेल तर साहित्यिक पाहिजे. आजचं जे औचित्य आहे, गुरुपौर्णिमेचं औचित्य आहे. गुरूंच्या बाबतीत अनेक कथा आपण ऐकलेल्या आहेत. आपल्या जीवनामध्ये आपला पहिला गुरु कोण असेल तर आपला पहिला गुरु कोण आहे? आई आहे. मातृत्व शक्ती ही खूप महान आहे. लहान मुलांना घडवण्याचं काम खूप कौतुकास्पद आहे. लहान मुलाला त्या सोबत घेऊन आलेत म्हणजे त्याला एक ओढ लागावी, तोही घडावा, हे खूप महत्वाचं आहे. म्हणूनच म्हणलं जातं, आई पहिला गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू, आई माझा. आई आपणाला संस्कार करते, लहानपणी बोलायला शिकवते, चालायला शिकवते, सगळ्यांची ओळख करून देते. ती म्हणजे आपला पहिला गुरु आई आहे. पुढे आपण शाळेत जातो, शाळेमध्ये शिक्षक आपणाला शिकवतात, पुढे कॉलेजचं जीवन आहे. परंतु पूर्वीची प्राचीन जी परंपरा होते ती काय परंपरा होती आपल्या इथं? आज आपण गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करतो. अनेक मठमंदिरामध्ये आज मोठ्या स्वरूपामध्ये हा उत्सव या ठिकाणी आज साजरा केला जात आहे. याचं औचित्य काय आहे? त्या गुरुप्रती आपल्या मनामध्ये असणारा आदरभाव, त्या गुरुच्या ऋणातून तर आपण कधीही मुक्त होऊ शकणार नाही. कारण की गुरुचं जे ऋण आहे ते कधीही न संपणार आहे. कारण की आपल्याला जीवनात जो घडवतो तो म्हणजे गुरु. सूत्रसंचालन करताना मॅडमने सांगितलं, गुरु या शब्दाची व्याख्या सुद्धा सांगितली. गुरु म्हणजे मोठा, ज्याचं ज्ञान मोठं आहे, ज्याचं मन मोठं आहे, तो म्हणजे गुरु. आज बघा, आपण ज्यावेळेस समाजामध्ये फिरतो, इंजिनियर असेल त्याच्यासोबत दुसरा कोणता इंजिनियर आला तर ईर्ष्या निर्माण होते दोघांच्या मनामध्ये एकमेकाप्रती. डॉक्टर असेल, दुसरा कोणता डॉक्टर पुढे जात असेल तर त्याच्या मनामध्ये ईर्ष्या निर्माण होते. परंतु एक मात्र गुरु आणि शिक्षक असे आहेत, आपला विद्यार्थी आपल्यापेक्षा जर मोठा झाला तर गुरुला सगळ्यात जास्त आनंद होतो आणि गुरुला मन भरून येतं, वाटतं आपले मुलं आहेत, आपले विद्यार्थी आहेत, किती मोठ्या पदावरती जात आहेत. आणि गुरुला वाटतं की हा माझा विद्यार्थी असाच मोठा व्हावा. कधीही ईर्ष्या आपल्या विद्यार्थ्याविषयी निर्माण होत नाही, तोच गुरु आहे.
गुरूंच्या बाबतीत अनेक श्लोक आहेत, अनेक स्तोत्र आहेत. एकच वाक्य सांगतो, कारण की वेळ खूप कमी दिलेला आहे बोलण्याचा, कारण की मुख्य विषयाकडे तर आणखी आम्ही वळलोच नाही. अज्ञानतिमिरंधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुर उन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. अज्ञानरूपी अंधकारांना नष्ट करणारा कोण आहे तर गुरु आहे. आणि ज्ञानरूपी अंजन आपल्या डोळ्यामध्ये घालून जगाचा प्रकाश, जगाची ओळख करून देणारा कोण आहे तर तो म्हणजे गुरु आहे. आणि आज या गुरुपौर्णिमेचा आपण औचित्य साधलेलं आहे आणि मला एक मोठं भाग्य वाटतं एवढ्या साहित्यिकांच्या समोर बोलण्याचं सौभाग्य मिळालं, ज्ञानवृद्धांसमोर, तपोवृद्धांसमोर. आणि आताच मी थोडंसं प्रकाश टाकला, सरांनी खूप छान पुस्तक सुद्धा लिहिलेलं आहे, म्हणजे कविकुलगुरू कालिदासांचं जे मेघदूत आहे त्याचं त्या ठिकाणी नाट्य स्वरूपामध्ये सुद्धा रूपांतर केलेलं आहे. म्हणजे हे काळाची आज गरज आहे. संस्कृत आहे महत्वाची, परंतु समाजामध्ये बऱ्याच लोकांना संस्कृतविषयी माहिती नाही, त्यामुळं अशा प्रकारे नाट्य स्वरूपामध्ये आलं तर त्याच्यामध्ये रुची निर्माण होईल. आणि हे चांगलं कार्य सरांनी केलेले, पुढे सर बोलणारच आहेत. दुसरं महत्त्वपूर्ण म्हणजे कवी कुलगुरू कालिदास जयंती. कालिदासांविषयी सांगणं म्हणजे अवघड आहे, कारण की त्यांची महानता खूप मोठी आहे, खूप मोठी आहे. आणि आपलं महाराष्ट्राचं सौभाग्य आहे. काही विद्वानांच्या मते असं म्हणलं जातं की मेघदूत जे साहित्य आहे ते कुठं रचलं गेलं तर रामटेक या ठिकाणी रचलं गेलं, असं काही जणांच्या मते, काही विद्वानांचं मत आहे. कारण की कविकुलगुरू कालिदासांविषयी सुरुवातीलाच मॅडमनी सांगितलं की माहिती जास्त आपल्याला भेटत नाही, त्यांचा जन्मदिवस आहे काय आहे हे माहिती आपल्याला भेटत नाही, परंतु एक संदर्भ आपण घेतो संस्कृत साहित्यामध्ये मेघदूतमध्ये आलेला जो संदर्भ आहे त्या संदर्भानुसारच आपण आषाढची जी प्रतिपदा आहे, म्हणजे तो दिवस होऊन गेलेला आहे ज्या दिवशी आपण कविकुलगुरू कालिदास दिन म्हणून आपण तो साजरा करतो प्रतिपदेला, शुक्ल पक्ष प्रतिपदा हे कशाहून काढलं तर मेघदूतमध्ये एक वाक्य आलेलं आहे, आषाढस्य प्रथम दिने, म्हणजे आषाढ महिन्याचा पहिला दिवस. त्या वाक्यावरूनच आपण कविकुलगुरू कालिदासांची ही जन्मदिवस असावा असं समजून त्या दिवशी कविकुलगुरू कालिदास जयंती आपण साजरी करतो. दुसरं महत्त्वपूर्ण जे आहे ते म्हणजे श्री व्यास जयंती. आता व्यासांच्याही विषयी आपणाला जर सांगायचं झालं, व्यास आपण म्हणतो, जसं मी सुरुवातीलाच आल्यानंतर म्हणलं आदरणीय व्यासपीठ. आता व्यास ही एक उपाधी आहे असं सुद्धा काही विद्वानांचं मत आहे.
आता वेदांचा काल, पुराणांचा काळ जो आहे तो वेगवेगळा आहे असं संशोधनातून सिद्ध झालेलं आहे. वेदांची रचना कोण केली तर वेदव्यास यांनीच केली. पुराणांची रचना कोण केली, वेदव्यास यांनीच केली असं आपण म्हणतो. परंतु काहींच्या मते असा आहे की वेदव्यास आपण जो म्हणतो ते म्हणजे उपाधी आहे. म्हणजे याविषयी सुद्धा आपल्याला अनेक मतमतांतरे आपल्याला साहित्यामध्ये भेटतात. परंतु तरीही ज्यांनी वेदांची विभाजन केलं ते म्हणजे श्री वेदव्यास. ज्यांनी महाभारताची रचना केली ते म्हणजे श्री वेदव्यास. आपण त्यांच्याविषयी आज पाहणार आहोत. जो विषय मला या ठिकाणी बोलण्यासाठी दिलेला आहे तो म्हणजे श्री वेदव्यास यांचा. वेदव्यासांविषयी विष्णू सहस्रनामामध्ये आलेला आहे, व्यासाय विष्णुरूपाय, व्यासाय विष्णुरूपाय, व्यासरूपाय विष्णवे, नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः. विष्णू सहस्रनामामध्ये साक्षात विष्णूंचं स्वरूप म्हणजे कोण तर भगवान वेदव्यासांना मानलेलं आहे. आणि पुढे एक वाक्य आलेलं आहे, ब्रह्मनिधये, म्हणजे ज्यांनी ब्रह्माला जाणलेलं आहे. ब्रह्मांना जाणणं ही काही सामान्यांची गोष्ट नाही, ज्ञानी तपस्वींची गोष्ट आहे. ज्या वेदव्यासांनी ब्रह्मांना जाणलं, जे विष्णू स्वरूप आहे ते म्हणजे श्री वेदव्यास. ज्यावेळेस महाभारताच्या कथेच्या आधारे आपण त्यांचं जीवनचरित्र, त्यांचं कुटुंब आहे या गोष्टींचं संशोधन केलं, त्यावेळेस काही गोष्टी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे रंगवून सांगण्यात आल्या किंवा सांगितल्या जातात. त्यानुसारच आपणही सांगतो, कारण की आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे साहित्यामध्ये संदर्भ. महाभारतामध्ये जो संदर्भ आलेला आहे त्यानुसार श्री वेदव्यास यांचं जन्म, कुटुंब याविषयी आपण आज जो संदर्भ भेटतो त्यानुसार आपण या ठिकाणी पाहणार आहोत. श्री वेदव्यास यांचे जे पिताजी होते, वडील होते, ते कोण आहेत तर श्री पराशर ऋषी. पराशर ऋषींविषयी प्राचीन साहित्यामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये पराशर संहिता सुद्धा भेटते आपल्याला. त्यांचंही काम, त्यांचंही ज्ञान महान आहे. अशा महान ऋषींच्या पोटी श्री वेदव्यासांचा जन्म झाला असं मानलं जातं. त्यांची जी आई आहे सत्यवती. आता याविषयी एक कथा किंवा दृष्टांत दिला जातो. सत्यवती जी आहे ती एका कोळ्याची मुलगी आहे. एकदा पराशर मुनी अरण्यामध्ये फिरत असताना नदीच्या किनारी आले. त्यांना ती नदी पूर्ण करून दुसऱ्या पात्रावरती त्यांना जायचं होतं. त्यावेळेस त्या ठिकाणी जो कोळी होता त्या कोळ्याला त्यांनी विनंती केली की मला नावेद्वारे या पहिल्या तीरावरून त्या पहिल्या तीरावरती सोड. आणि त्याच ठिकाणी या कोळ्याची एक सुंदर अशी मुलगी होती. तिला पाहिल्यानंतर पराशर मुनीला तिच्याविषयी आकर्षण निर्माण झालं. असा संदर्भ, अशी कथा आलेली आहे. त्या कथेच्या आधारे आपण या ठिकाणी त्याचं वर्णन करत आहोत. सत्यवती हिला तिच्या वडिलांनी सांगितलं की ऋषींना तू काय कर, त्या पहिल्या तीरावरती सोड. आणि ज्यावेळेस ऋषींना तिच्याविषयी आकर्षण निर्माण झालं आणि ज्यावेळेस ते प्रवास करत होते नदीपात्रातून, त्यावेळेस त्यांनी तिच्यासमोर आपली इच्छा व्यक्त केली. त्यावेळेस सत्यवतीनं सांगितलं, मी तर आणखीन लहान आहे, मी तरुण नाही. असे अनेक संदर्भ आपल्या महाभारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारे कथेच्या माध्यमातून सांगितले जातात. मी लहान आहे, मी आणखीन तरुण नाही, मी तेवढी पात्र नाही, प्रजा उत्पत्तीसाठी माझी आणखीन पात्रता नाही, असं म्हटल्यानंतर अशी पुराण ग्रंथामध्ये वर्णन आलेलं आहे की त्यांनी जी 7 वर्षाची सत्यवती होती तिला 16 वर्षाच्या तरुण युवतीमध्ये त्या ठिकाणी तिचं म्हणजे वय वाढवलं आणि तिला संतती निर्माण करण्या इतपत पात्र बनवलं. आणि त्या दोघांच्या पासून जे निर्माण झाले ते म्हणजे श्री वेदव्यास. असा संदर्भ, अशी कथा, असा दृष्टांत त्या ठिकाणी दिला जातो. याविषयी मतमतांतरे आहेत. काही विद्वान लोक म्हणतात असं होऊ शकत नाही, काही संशोधक म्हणतात, काही विज्ञानाला मानणारे लोक म्हणतात असं होत नाही. परंतु जे आपल्याला संदर्भ भेटतो त्यानुसार आपण सांगत आहोत. दुसरं, श्री वेदव्यास यांना द्वैपायन असं सुद्धा म्हटलं जातं. आता द्वैपायन का म्हणतात, तर ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला ते ठिकाण म्हणजे द्वैपायन. त्यांनी त्या पर्वतावरती तप केलं आणि तप केल्यानंतर त्यांची त्वचा सावळ्या कलरची झाली, सावळ्या रंगाची झाली, म्हणून त्यांना कृष्ण द्वैपायन अशी उपाधी दिली जाते. असा सुद्धा संदर्भ आपल्याला काही ठिकाणी भेटतो. त्यांची पत्नी जी आहे वेदव्यास यांची आरुणी आहे आणि त्यांचा जो मुलगा आहे बालयोगी, ज्यांना आपण शुकदेव, शुकमुनी, अनेक पुराण ग्रंथामध्ये, भागवतामध्ये या मुनींचा उल्लेख सापडतो आपल्याला. खूप ज्ञानी तपस्वी, कारण की असं म्हणलं जातं शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गुण.
वेदव्यासांचे पुत्र म्हणजे शुकदेव आणि शुकदेवांचं सुद्धा त्या ठिकाणी महाभारतामध्ये असेल व भागवत पुराणामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला उल्लेख दिसतो. श्री वेदव्यास यांचं मुख्य कार्य कोणतं आहे तर त्यांनी वेदांचं विभाजन केलेलं आहे. वेदांचं विभाजन चार भागामध्ये केलेलं आहे. चार वेद आहेत हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. त्यातला जो पहिला ऋग्वेद आहे, ऋग्वेद त्यांनी आपल्या शिष्य पैल ऋषींना शिकवला. यजुर्वेद वैशंपायन ऋषींना शिकवला आणि सामवेद जैमिनी ऋषींना, अथर्ववेद सुमंत ऋषींना शिकविला. आता वेदांविषयी सांगण्यासारखं भरपूर काही आहे. वेदामध्ये सर्वात प्राचीन वेद कोणता तर ऋग्वेद आपण मानतो आणि हे सिद्ध सुद्धा झालेलं आहे. ऋग्वेदामध्ये 10 मंडल आहेत, 10 मंडलाचे 10 ऋषी आहेत, अनेक ऋचा आहेत, अनेक श्लोक आहेत, अनेक सूक्त आहेत. दुसरा जो वेद आहे यजुर्वेद, यजुर्वेदामध्ये बरेच ऋग्वेदातलेच मंत्र आहेत. यजुर्वेदाचे पुन्हा भाग आहेत शुक्ल आणि कृष्ण. मी जास्त काय तर बोलत नाही, कमी वेळामध्ये संपवायचं असल्यामुळे थोडं थोडं सांगतो. पुढे सामवेद आहे. गायनपर असणारा वेद म्हणजे कोणता वेद आहे तर सामवेद आहे. बऱ्याच वेळेस ऋग्वेदातलेच मंत्र आपल्याला सामवेदामध्ये दिसतात. आणि सर्वात अर्वाचीन वेद कोणता तर तो म्हणजे अथर्ववेद असं त्या ठिकाणी मानलं जातं. आणि या अथर्ववेदामध्ये आयुर्वेद इत्यादी गोष्टींचा ज्ञान आपल्याला असलेलं दिसून येतं. दुसरं महत्वाचं श्री वेदव्यासांविषयी आपल्याला जर सांगायचं झालं तर महाभारताची रचना ज्यांनी करून घेतली ते म्हणजे श्री वेदव्यास. त्याविषयी एक कथा सांगितली जाते की श्री गणेशाकडून त्यांनी महाभारताची रचना करून घेतली असं सांगितलं जातं. शेवटी आपणाला एवढंच सांगता येईल की वेदव्यास यांचं कार्य खूप मोठं आहे आणि त्यामुळंच आज आपण या ठिकाणी श्री वेदव्यास यांचा जयंती उत्सव साजरा करण्यासाठी सर्वजण आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. शेवटी श्री वेदव्यासांना आपण वंदन करून समारोपाकडे जाऊयात. नमस्तुते व्यास विशाल बुद्धे, नमस्तुते व्यास विशाल बुद्धे, फुल्लारविंद्र यतपत्रनेत्रे, येन त्वया भारततैलपूर्णाः प्रज्वलितो ज्ञान मया प्रदीप. दोन्ही महापुरुषांची आपण या ठिकाणी जयंती साजरी करण्यासाठी आलेलो आहोत. कविगुरु कालिदास आणि श्री वेदव्यास व आदरणीय सर्व गुरुवर यांना वंदन करून या ठिकाणी अखिल भारतीय साहित्य परिषदेने पुरस्कृत साहित्य भारती यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि शेवटी शांती मंत्रानं मी माझ्या या व्याख्यानाचा शेवट करतो. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांतिः शांतिः शांतिः. नमो नमः. एक सूचना आहे.